नमस्कार आपण पाहत आहात एन डी व्ही न्यूज वर्ल्ड मनुस्मृतीचा श्लोक वेळीच शिकवला असता तर राष्ट्रवादी काँग्रेसवर फुटीची वेळ आली नसती असा घणाघात हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री रमेश शिंदे यांनी केला आहे अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील वयोवृद्ध ज्येष्ठ यांचा आदर करण्यास सांगणाऱ्या श्लोकांचा समावेश करण्याला महाराष्ट्रातील पुरोगाम्यांनी सध्या विरोध चालवला आहे त्याला अनुषंगून भूमिका मांडताना त्यांनी हा घणाघात केला जगात मनुस्मृती हा एकमेव धर्मग्रंथ धर्मग्रंथ आहे ज्यात एकूण संपत्तीमध्ये एकूण संपत्तीमध्ये महिलांचाही सहभाग असल्याचं नमूद आहे हा अधिकार केवळ भारतामध्ये होता अशा मनुस्मृतीचा चांगला श्लोक अभ्यासक्रमातून रहित करण्याची भूमिका मांडणं हा बौद्धिक आतंकवाद आहे असंही हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री रमेश शिंदे म्हणाले हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री रमेश शिंदे यांनी नेमकी काय भूमिका मांडली हे त्यांच्याच शब्दात ऐकूया महाराष्ट्र राज्य शासनाच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतला एका फक्त श्लोकाचा उल्लेख आला तर लगेचच सगळ्या पुरोगाम्यांना पोटसूळ उठलेलं आहे जितेंद्र आव्हाड तर एकीकडे एक निघालेले आहेत की आता जुन काय मनुच राज्य येणार आहे चातुर्वर्ण व्यवस्था येणार आहे अरे संविधानिक व्यवस्था असताना आपल्या देशात सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था लागू होईल का मुळात मनुस्मृतीमध्येच उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे आज हा जर श्लोक आपण केवळ बघितला तर त्या श्लोकात असं म्हटलेलं आहे की आपण ज्येष्ठ नागरिक पालक आणि तपोवृद्ध वयोवृद्ध यांचा जर आदर केला तर तुमची ही कीर्ती यश आणि बळ वाढेल आता ह्याच जर आपण बघितलं तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार यांनी देखील याला विरोध केलेला आहे परंतु आज त्यांच्या पक्षाची जर स्थिती बघितली तर वयोवृद्ध म्हणून आज त्यांना कोण मान देतं आहे आज पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडलेले आहेत तेव्हा त्यांनी जर हा श्लोक वेळेत जर शिकवला असता तर आज ही परिस्थिती राष्ट्रवादीवरती आली नसती आणि म्हणून ज्या डॉ बाबासाहेब आंबेडकरांचा एवढाच उल्लेख केला जातो की त्यांनी मनुस्मृती जाळली परंतु अकरा जानेवारी एकोणीशे पन्नासला मुंबईत सिद्धार्थ महाविद्यालयात बोलत असताना त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की संविधानामध्ये वारसा हक्क आणि दायभाग यांच्यासाठी मी मनुस्मृतीचा उपयोग केलेला आहे जगामध्ये एकमेव धर्मग्रंथ आहे की ज्याच्यात असं म्हटलेलं आहे की स्त्रियांना आपल्या संपत्तीमध्ये सहभाग दिला पाहिजे त्यांना समान हक्क दिला पाहिजे हा अधिकार केवळ भारतामध्ये होता आणि म्हणून ह्या जर गोष्टी लक्षात घेतल्या तर ह्याच मनुस्मृतीमध्ये यत्र ते रमन ते तत्र देवता असा उल्लेख आहे त्यामुळे अशा मनुस्मृतीला आज रद्द करण्याची किंवा त्याचा श्लोक रद्द करण्याची मागणी ही हास्यास्पद आहे आणि वेळगळपणाची हा बौद्धिक आतंकवाद आहे